नव्वदला बॅच आहे ते बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेलो मी मागच तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार मला सांगायचं मी तर सगळी पार्टी आणली असते या सगळ्यांच्या मध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म नव्याण्णव ला सुरू झाली त्याच्यामध्ये एकनाथ राऊंची दोन हजार चार ला सुरू झाली ह्या सगळ्यांच्या मध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे मी नव्वदला बॅच आहे हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले मी मागच राहिलोय <laughs> मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या वेळेस घडत असतात मी गमतीनं काहीना म्हणालो अरे तुम्ही ज्या वेळेस एकनाथराव शिंदेना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती काय शेवटी जे नशेबात असतं तेच होत आपलं आपलं काम करत राहायचं मित्रांनो खर तर मी अनेक वर्ष सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून राहिलो तिथं काम करत राहिलो आणि बऱ्याचदा देवेंद्रजी असतील एकनाथराव असतील हे समोर विरोधी पक्षाच्या बाजूला समोर असायचे परंतु आमच्यामध्ये कधी कटुता कधी दुरावा कधी कुठेतरी एकमेकाच्या बद्दल खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणं अलीकडच्या कर काळामध्ये माझ्यासारखा का कार्यकर्ता विचार करत असतो ठीक आहे काही राजकीय मतभेद होत असतात काही घटना घडत असतात परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा शिकवण्याचं काम हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलेलं आहे कशा पद्धतीनं ह्या राज्यांनी पुढं वागलं पाहिजे सुसंस्कृत राजकारण कसं करायचं असतं सर्वांना बरोबर घेऊन कसं जायचं असतं परंतु ते अलीकड तर काही बघायलाच मिळत नाही कोण ढेकून म्हणतंय कोण काय म्हणतंय वास्तविक हे आपली महाराष्ट्राची परंपरा नाहीये हा आपला महाराष्ट्राचा इतिहास नाहीये आणि त्याच्यामुळं हे योद्धा कर्मयोगी अशा प्रकारचं पुस्तक ज्यावेळेस इथं प्रकाशन होत आहे आणि हे प्रकाशन होत असताना एक मातीशी नाळ जोडणारा कार्यकर्ता म्हणून एकनाथरावांनी इथं काम केलं एक सर्वसामान्यांचं सरकार मी अनेक मुख्यमंत्री बघितले माझी सुरुवात झाली तीच मुळात सुधाकर नाईक मुख्यमंत्री असल्यापासून मी विधिमंडळामध्ये गेलो आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पवारसाहेब मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी झाले नारायणराव राणे झाले त्याच्यानंतरच्या काळामध्ये विलासराव सुशील कुमार शिंदे अशोकराव चव्हाण देवेंद्रजी पृथ्वीराज बाबा बरेच मुख्यमंत्री झाले परंतु एवढं माणसामध्ये मिसळून सारख्या गराड्यामध्ये राहणारा मुख्यमंत्री मी हा पहिलाच बघितला म्हणजे कधी कधी तर मी वैतागून जातो माझ्या शेजारी देवेंद्रजी बसलेले असतात आणि म्हणलं हे कॅबिनेट आहे का काय चाललंय काय त्या कॅबिनेटमध्ये पण आम्ही राहतो बाजूला बाकीचे चुन तिथं डोकंच खूप असतात आणि माझं हे काम माझं ते काम माझं ते काम अतिशय नाही आजपर्यंत एवढे राज्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून एकनाथराव शिंदेच्या पर्यंत मुख्यमंत्री आपण पाहिले परंतु सगळ्यात जास्त लोकांच्या येणाऱ्या अर्जावर ह्या काळामध्ये सह्या करणारा कुठला मुख्यमंत्री असेल तर ते एकनाथराव शिंदे समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा